नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता इथे बघू शकता मी इथे घेतलेले बटाटे. आता ह्या बटाट्यांपासून आपल्याला अशी छानशी एक भन्नाट अशी अगदी कमी वेळेत अशी रेसिपी बनवायची आहे. तर अगदी मुलांना आपण शाळेत जाताना डब्याला बनवतो किंवा घाई गडबडीत आपल्याकडे भाजी नसेल तर अशी भाजी नक्की तुम्ही करून बघा. मग नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली भाजी. तर आता पुढे आपण सुरुवात करूयात. इथे मी बटाट्यांच्या फोडी करून घेते पहिल्यांदा. असे तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. एकदम बारीक करायचा जेणेकरून आपल्याला त्याला ठेचताना जरा पटकन ठेचला जाईल, त्या कारण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे हा बटाटा. अशा पद्धतीने एकदम बारीक करून घेते मी. बघू शकता एकदम बारीक मी असे तुकडे केलेले आहेत छोटे छोटे. अगदी लहानपणी प्रत्येक घराघरातून हा बनवला जाणारा पदार्थ होता. तर पटकन असं कमी वेळेत होणार आहे. तर आता आपण मी याला ठेचून घेते. इथे मी पाणी घेतलेले आहे भांड्यामध्ये. आता आपल्याला ठेचलेला बटाटा ह्याच्यात टाकायचा आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्यातली घाण वगैरे आपली निघून जाईल, स्वच्छ व्हायला मदत होईल आपला बटाटा. अशा पद्धतीने दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आता याला मी एका पाण्याने परत अजून एका पाण्याने धुवून घेते. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, तर त्यात आपल्याला 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आपल्याला. आणि इथं 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या एक टाकायच्यात. आणि कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे सगळं मिक्सरवर फिरवून काढायचे आपल्याला. इथे आता कढई आपली गरम झालेली आहे, तर आपल्याला याच्यात तेल टाकायचं. तर यात पहिल्यांदा आपले जाणार आहे कढीपत्ता.
स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात जाणार आहे जिरं, त्यात जाणार आहे आपल्याला ठेचून घेतलेली मिरची, कोथिंबीर आणि लसूण ठेचून घेतलेला आहे मिक्सरवरून फिरवून काढलेला. त्याला मस्त की छानसं परतून घ्यायचं याला. अशी झणझणीत अशी छान अशी ही भाजी होते. आता ठेचलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे. याच्यात थोडीशी हळद जाणार आहे आपल्याला, थोडीशी घालायची एकदम नॉर्मल. अगदी कमी वेळेत होणारी ही भाजी आहे. अगदी ह्याला बटाट्याचा ठेचा म्हणू शकतो किंवा बटाट्याची झणझणीत अशी भाजी म्हणू शकतो. कमी वेळेत होणार, आपल्याला काही गडबड असते त्या अगदी ज्या का सर्व्हिसला जाणाऱ्या गृहिणी आहेत त्यांना हा पटकन होणारा पदार्थ आहे आणि इतके छान असे मस्त ह्याची टेस्ट आहे ना, तुम्ही करून बघा एकदा. त्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. अगदी मंद गॅसवरच करायची आपल्याला. झणझणीत अशी ही बटाट्याची भाजी नक्की करून बघा, अगदी वेगळी अशी. आपण ना उकडून बटाट्याची भाजी करतो, अगदी काप करून त्याची भाजी करतो तिखट, तर हे हिरव्या मिरचीची अगदी झणझणीत अशी तुम्ही ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. त्याच्यात आपल्या पाण्याचा शिंतोडा थोडासा देऊया, म्हणजे जेणेकरून त्यातली बटाट्याचा ठेचा छानसा शिजला जाईल. परतून घ्यायचे छानसं.
आता 5 मिनिटासाठी आपण याला थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवूया, म्हणजे मंद गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं. आता आपला बटाटा तयार आहे का बघूया आपण, शिजला आहे का. शिजला बटाटा आपला. फक्त एक पाण्याचा थोडासा शिंतोडा द्यायचा, म्हणजे पटकन शिजतो बटाटा आपला. तर तयार आहे आपला बटाटा. तयार आहे आपली बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचा ठेचाही म्हणू शकता तुम्ही. तर नक्की अशा पद्धतीने करून बघा, अगदी कमी वेळात होणारी ही भाजी आहे. पटकन अशी घाई घाई गडबडीत होणारी ही भाजी आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.